मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवरायांनी स्वराज्यामध्ये जमिनीविषयक अनेक प्रयोग केले. जमिनीचे योग्य प्रकारे मोजमाप करून त्या त्या मातीप्रमाणे जमिनीचे प्रकार करत वर्गवारी करून त्यावरती पीक पाहणी करण्याची व्यवस्था निर्माण केली. त्यावरच सारा आकारला जात असे. ज्याच्याकडे शेत कसण्याची कुवत आहे, मनुष्यबळ आहे, पण मशागतीस बैलजोडी नाही, बी बियाणे नाहीत, त्याला बैल घेण्यास रोख रक्कम द्यावी आणि सरकाराकडून बैल व बियाणे द्यावेत. शेतकऱ्यास सरकाराकडून दिलेले कर्ज वाढीव पद्धतीने वसूल न करता त्याच्या शेतीचे उत्पन्न तयार झाल्यावर त्याच्या कुवतीनुसार हप्त्याने वसूल करावे. गावात फिरून तेथील शेतकरी जेवढे आहेत त्यांना गोळा करावे. कोणाकडे मनुष्यबळ आहे, बैल आहेत याची सर्वांची विचारपूस करावी. नवीन शेतकऱ्यास नवीन सवलती देऊन पडीक जमीन लागवडीखाली आणावी. त्यासाठी सरकारने रक्कम मंजूर करावी. ज्या शेतकऱ्यांच्यावरती मागील येणे बाकी आहे पण त्याच्यावर काहीच नाही, अशा शेतकऱ्यास जर तो शेती करण्याची अजूनही उमेद धरत असेल तर त्यास सर्व प्रकारची मदत करावी. त्याच्यावर कर्ज जर माफ करायचे असेल तर तसे कळवावे. शेतकऱ्यांना सोयी सवलती देणे, कर्जमाफी देणे ही सेवा आहे, पण कर्जबाजारी होऊ नये हे परिवर्तन आहे. अशा नवीन पद्धतीचे कायदे कानून शेतीविषयक छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये केल्याची नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.